कठोर कारवाईचा बडगा उगारूनही ठाणे महापालिकेच्या पाणीपट्टी वसुलीची घागर उताणीच असल्याचं उघड झाले. दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी पाणी विभागाला बिल वसुलीचं दोनशे पंचवीस कोटींचं उद्दिष्ट दिलं होतं. आता जानेवारी उलटत आला तरी या पाणीपट्टीपोटी पालिकेच्या तिजोरीत केवळ सत्याहत्तर कोटींचीच गंगाजळी जमा झाली आहे. म्हणजे पस्तीस टक्के वसुलीही झाली नसून पुढील दोन महिन्यात उर्वरित पासष्ट टक्क्यांहून अधिक वसुलीचं टार्गेट साध्य करताना महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या घशाला कोरड लागणार आहे. ठाणे महापालिकेची लोकसंख्या सत्तावीस लाखांच्या घरात पोहोचली आहे. एकीकडे वाढतं नागरीकरण तर दुसरीकडे त्यासाठी लागणारं वाढीव पाणी या समस्येशी ठाणे महापालिका सध्या झुंजत आहे. वास्तविकतः ठाणे शहरासाठी प्रतिदिन सहाशे सोळा दशलक्ष लिटर पाण्याचा कोटा मंजूर आहे. मात्र प्रत्यक्षात पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. त्यापैकी पालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर तर मुंबई महापालिकेकडून पंच्याऐंशी दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. हे पाणी ठाणेकरांच्या घरांपर्यंत पोहोचवण्यासाठी पालिका कोट्यावधी रुपयांचा खर्च करते. हा खर्च पाणीपट्टीच्या देयकाच्या रूपाने महापालिका ठाणेकरांकडून वसूल करते. परंतु कोरोना काळापासून पाणीपट्टी थकबाकीदारांची यादी वाढत आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी पाणी विभागाला देयक वसुलीचं दोनशे पंचवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख वीस हजार रुपयांचं उद्दिष्ट दिलं होतं. आता जानेवारी महिना उलटत आला तरी या पाणीपट्टीपोटी पालिकेच्या तिजोरीत केवळ सत्याहत्तर कोटी तेरा लाख सोळा हजार रुपयांची वसुली प्रशासनाला यश आले. ठाणे महापालिकेच्या सर्व प्रभागांमध्ये पाणीपट्टीपोटी सरासरी पन्नास टक्क्यांचीही वसुली झाली नसल्याची आकडेवारी देखील समोर आली आहे.